नवरात्रोत्सवात पाळल्या जाणाऱ्या ऐतिहासिक परंपरेनुसार पाचव्या माळेला महालक्ष्मी देवीने आपल्या मोठ्या बहिणी त्रंबोली टेंबलाई देवीला भेट दिली. यंदाही हा धार्मिक सोहळा भक्तिमय वातावरणात मोठ्या उत्साहात पार पडला. आख्यायिकेनुसार प्राचीन काळी कोल्हासूर नावाच्या राक्षसाचा वध टेंबलाईनं देवीनं केला. विजय साजरा करताना महालक्ष्मी देवीनं आपल्या बहिणीला आमंत्रण द्यायचं विसरल्यानं टेंबलाई देवी डोंगरावर रुसून गेली. त्यानंतर दरवर्षी पाचव्या माळेला ल- महालक्ष्मी देवी बहिणीचा रुसवा काढण्यासाठी दर्शनाला येते. ही परंपरा आजही जतन केली जाते. गेल्या अकरा वर्षांपासून सुरू असलेली ही परंपरा यंदाही रंगतदार पार पडली आहे. महालक्ष्मी देवीचे प्रतिनिधी म्हणून मनोहर बागुल कुटुंबियांनी एकशे पंचवीस वर्ष जुने श्री टेंबलाई माता मंदिरास भेट दिली. ढोल ताशांच्या गजरात पालखी आणण्यात आली. देवीची आरती, कोहळा कापण्याचा धार्मिक विधी यांसह सर्व सोहळा भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. याप्रसंगी टेंबलाई माता मंदिराचे प्रमुख रामसिंग बावरी, महामंडलेश्वर शुभलक्ष्मी तसेच मंदिर जीर्णोद्धार समितीचे सदस्य व मान्यवर उपस्थित होते. मंदिर व्यवस्थापन समितीतर्फे पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला.
नमस्ते, जय अंबे, जय श्री महाकाल. मी मनोज बागुल. तमाम नाशिकच्या भाई भक्तांना शारदीय नवरात्रोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा आणि ललिता पंचमीच्या सर्वांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. ज्याप्रमाणे करवीर निवासिनी महालक्ष्मी अंबाबाई करवीर कोल्हापुरामध्ये ज्याप्रमाणे आई साहेबांची पंचमी ललिता पंचमी उत्सव, बहिणी बहिणींची भेट म्हणजे त्र्यंबोली देवीची आणि नारायणीची भेट होते, त्याचप्रमाणे नाशिक जिल्ह्यामध्ये जे जुने नाशिक शहर, जुने नाशिक जिल्हा, जुने नाशिक जे आहे परिसर, त्या ठिकाणी आपण आई साहेबांचा पंचमीचा उत्सव गेल्या अकरा वर्षापासून करत आहोत. आत्ताचं हे वर्ष अकरावं आहे, गेल्या दहा वर्षापासून आपण करत आहोत. तर आई साहेबांचं ज्या भक्तांना, ज्या भाविक भक्तांना करवीर कोल्हापुरामध्ये जाऊ शकत नाही, हा उत्सव तिकडे जाऊन पाहू शकत नाही, ते शक्य होत नाही. त्यामुळे आपण गेल्या अकरा वर्षात तोच उत्सव त्याच जल्लोषात त्याच आनंदात आपण या ठिकाणी करत आहोत. आणि तो उत्सव, तो आनंद तो आपण रामसिंगजी बावरी यांच्या सानिध्यामध्ये आपण करत आहोत. आणि मी माझ्या निवासस्थानातून गरिबाची रेणुका दरबारातून श्री महालक्ष्मीची अंबाबाईची पालखी माझ्या गुरु महाराजांच्या सानिध्यातून मी काढत आहे. गेले अकरा वर्ष झालेलं आहे. जय अंबे, श्री महाकाल.